मुंडे कुटुंबियांना गृहमंत्रीपद वळवून काढलं पाहिजे, दिलंच नाही पाहिजे.
सामान्य माणसाला खूप त्रास आहे इकडल्या.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही 3 मुख्यमंत्री आहात, पण त्याचा काय फायदा आहे का?
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 19 दिवस झाले, अद्याप कुठल्याच प्रकारचा गुन्हेगार पकडले गेले नाहीत किंवा काही झालेलं नाही. त्यामुळे आज या शहरामध्ये, बीड शहरामध्ये मोठ्या संख्येने लोक इथे जमा झाले. मूक मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये महिला देखील आलेल्या आहेत. आपण त्यांना विचारूया, काय काय मागणी आहे तुमची आज या मोर्चाच्या अनुषंगाने तुमची काय मागणी आहे?
नाही पाहिजे. आमचे संतोष काय सर देशमुख यांच्या हत्येच्या आरोपींना पकडलं पाहिजे, पहिली मागणी. दुसरी मागणी, मुख्यमंत्री साहेब तुम्ही 3 मुख्यमंत्री आहात, पण त्याचा काय फायदा आहे का? आज 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, त्यांनी तर जर आरोपी अटक नाही होत तर तुम्ही काय करता? ही आमची मागणी तुम्हाला विचारण्याची. हा?
ताई, तुम्ही कुठून आल्यात, काय मागणी आहे तुमची नेमकी?
आमची पण तीच ताई म्हणल्या तीच मागणी आहे. त्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आजचे आज.
19 दिवस झाले अजून गुन्हेगार पकडले गेले नाही.
हा काहीच नाही, हा काहीच निर्णय घेतलेला नाहीये त्यांनी आणि आज त्यांनी निर्णय घ्यावा पटकन.
आज तुम्ही इथे ज्या जमा झाल्या त्याच्या मागची भावना काय आहे तुमची?
आमची हीच भावना आहे की आरोपी पकडला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. सामान्य माणसाला खूप त्रास आहे इकडल्या.
मग तुम्हाला काय वाटतं की सरकार याच्यामध्ये काही लक्ष घालत नाही का?
ज्याला
नाही झालं ना.
सरकारचं लक्षच नाहीये.
सरकारचं लक्ष असतं तर आज 20 दिवस झाले ना, 20 दिवस झाले.
लक्ष आज 20 दिवस झालं, आज 20 दिवस झालं तरी आणखीन पकडला नाहीये.
सरकारचं लक्ष असतं तर एवढं झालं नसतं ना, झालंच नसते ना.
लक्ष असतं तर एवढं झालं नसतं ना, आणखीन त्याच्यावर काहीच त्यांचं हे नाही ना.
कुठल्या
गुन्हेगार कोणी मंत्री
गुन्हेगार
भावनेने आलात तुम्ही इथे, काय तुमची अपेक्षा आहे?
असो, गुन्हेगार मंत्री असो, कुणी असले तरी ते तुम्ही निर्णय सरकारच्या विरोधात जनतेच्या ह्यानी द्या ना.
जे गुन्हेगार राहिले ते पकडले जावे.
तुम्ही जनतेचा विचार करा. तुम्ही आज तुमच्या घरच्यांना काय झालं असतं तर कसं वाटलं असतं तुम्हाला?
आज लेकरं अनाथ झाले तर
संतोष देशमुख यांचं कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे, काय तुमची अपेक्षा, काय मागणी आहे?
नाही बा, जसं संतोषचे हाल केले तसे ह्या आरोपाचे हाल व्हायलाच पाहिजे. एवढीच आमची मागणी.
झालंच पाहिजे.
हाल व्हायलाच पाहिजे त्याचे.
पण आपल्याकडे कायदा सुव्यवस्था असताना तुमची ही जी आग्रही मागणी आहे, काय काय भावना आहे याच्या मागची तुमची, काय तुम्हाला काय वाटतं?
हा, ते आमच्या कायद्याने काय केलं? कायदा झोपला आतापर्यंत. काय केलं सरकारने? काहीच केलं नाही.
पकडून फाशीची शिक्षा
जसे संतोषचे हाल केलेत ना तसे आरोपाचे हाल झालेच पाहिजे, तेव्हाच आम्हाला शांतता वाटेल.
काय
आज 20 दिवस झाले, असे 20 दिवस झाले तरी आमच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही. आज कुठे एवढे दिवस, किती दिवस कुठे लपून बसलेत हे पण सरकारचं काम आहे ना शोधायचं.
कार्यालयावर धडकतो आहे आणि जिल्हा प्रशासन आणि या राज्याच्या गृहमंत्र्याकडून आणि मुख्यमंत्र्याकडून या समाजाला न्यायाची अपेक्षा आहे.
असं कुठे जाऊन बसलेत ते आमच्या समाजाला न्याय भेटत नाही. आज एवढं उघड्यावर समाज आम्ही रस्ता उतरलो तरी सरकारला आणखी त्याची काहीच घेणं देणं नाही. नुसतं सांगतात की आरोपी पकडले जातील.
आपण सर्वजण न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जातोय.
किती दिवस पकडले जाणार आहे? हो हो.
तुमच्या या मागणीला यश मिळेल असं मला वाटतं का?
व्हायलाच पाहिजे, तेवढे व्हायलाच पाहिजे. तर सरकार म्हणून चांगलं हे म्हणून.
आता सगळे
आजच्या या मोर्चामध्ये जितके पुरुष आहेत तितके महिला पण दिसत आहेत.
लाखोच्या संख्येने महिला आहेत. तुम्हाला वाटतं तुमची मागणी पूर्ण होईल?
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे.
ताई, काय वाटतं तुम्हाला, मागणी पूर्ण होईल आज याच्यातून? सरकारवर दबाव पडेल?
जे देशमुख कुटुंबियांना दुःख झालंय त्याविषयी एवढी जनता तळमळीने आली ना, तर कशासाठी आली? सगळ्यांनी दुःख जसं वाटून घेतलंय तसं सरकारने पण दुःख वाटून घेतलं पाहिजे. आणि आमचं एक म्हणणं आहे की मुंडे कुटुंबियांना गृहमंत्रीपद वळवून काढलं पाहिजे, दिलंच नाही पाहिजे गृहमंत्रीपद.
आजी,
आम्हाला न्याय पाहिजे, काय नाही पाहिजे दुसरा.
काय तुमची मागणी असेल आज तुम्हाला जर समजा काय वाटतं तुम्हाला की आज तुमची मागणी पूर्ण होईल का?
आम्ही मागणी झाल्याशिवाय आम्ही हटत नाहीत महिला, आम्ही उपोषण करणार.
आज तुमची
नाही तर नाही, आमच्या सारखा न्याय दिला ना आम्ही उपोषण एवढ्या महिला करणार. हा, उपोषणला बसणार कलेक्टर ऑफिसला.
आज आपण पाहू शकतो या ठिकाणी महिला देखील खूप संतप्त झालेल्या आहेत. त्यांची मागणी त्यांनी केलेली आहे की जर समजा आज मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही उद्यापासून उपोषणाला बसू. अनंत साई, lokmat.com, Beed.